dhananjaymundeंना दुर्मिळ आजार, सलग 2 मिनिटही बोलता येईना. धनंजय मुंडेंना बेल्स पाल्सी नावाचा आजार झाला आहे. या आजाराच्या रुग्णांना 2 मिनिटही बोलता येत नाही, अशी माहिती धनंजय मुंडेंनी दिली आहे. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांची प्रकृती बिघडली आहे. काही दिवसांपूर्वी त्यांच्या दोन्ही डोळ्यांची शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर आता धनंजय मुंडेंना बेल्स पाल्सी नावाचा दुर्मिळ आजार झाला आहे. यामुळे त्यांच्यावर रिलायन्स रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या आजारामुळे त्यांना सलग 2 मिनिटही व्यवस्थित बोलता येत नाही. त्यामुळे त्यांनी कॅबिनेट आणि जनता दरबार कार्यक्रमाला अनुपस्थित राहिल्याचे सांगितले. धनंजय मुंडे यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटरवरून एक ट्विट केले आहे. या ट्विटरमध्ये त्यांनी त्यांना बेल्स पाल्सी नावाचा आजार झाल्याची माहिती दिली आहे. तसेच ते पुन्हा कधी रुजू होणार याबद्दलही सांगितले आहे. माझ्या दोन्ही डोळ्यांवर 15 दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. पद्मश्री डॉक्टर TP Lahane यांच्या मार्गदर्शनाखाली या शस्त्रक्रिया पार पडल्या. साधारण 10 दिवस त्यांनी डोळ्यांची काळजी, विशेषतः तीव्र प्रकाश, धूळ आणि उन्हापासून काळजी घेण्याचा सल्ला दिला होता. त्याच दरम्यान मला बेल्स पाल्सी नावाच्या आजाराचे निदान झाले आहे. त्याच्यावरील उपचाराचे निदान सध्या रिलायन्स हॉस्पिटलमधील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या आजारामुळे सध्या मला सलग 2 मिनिटही व्यवस्थित बोलता येत नाही, असे धनंजय मुंडे म्हणाले. त्यामुळे सध्या 1-2 कॅबिनेट आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आले नाही. याबाबत मी मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय श्री अजितदादा पवार यांना कल्पना दिलेली आहे. लवकरच या आजारावर मात करून मी पुन्हा जनसेवेच्या कामामध्ये रुजू होईल, अशी माहिती धनंजय मुंडे यांनी ट्विटरद्वारे केली आहे.